आरंभ एका नव्या पर्वाचा संत श्री बाळूमामा यांचा भंडारा उत्सव सावित्री मंगल कार्यालय आयोजित करण्यात आला भंडाराची उधळण करत बाळूमामाचा जय जयकार करण्यात आला उद्योजक श्री राकेश मोरे यांच्या संयोजनातून हा कार्यक्रम पार पडला यामध्ये बाळूमामाचे शिष्य श्री संत हलसिद्धनाथ व श्री संत बाळूमामा भाकणूक कथनकार गुरुमाऊली परमपूज्य कृष्णात ढोणे महाराज यांच्या दर्शन सोहळ्याचे यावेळी आयोजन करण्यात आले होते यावेळी बाळूमामांची आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला यावेळी गुरुमाऊली ढोणे महाराज यांनी भक्तांना आशीर्वाद दिले प्रत्येकाला सुख समृद्धी प्राप्त हो प्रत्येकाचे भले हो चांगले विचार चांगले आचार सर्वांनी आत्मसात करावे हीच खरी संत बाळूमामांची शिकवण असल्याचे त्यांनी सांगितले संत बाळूमामांचा आशीर्वाद हा कायम पाठीशी आहे त्यामुळेच आज सर्व काही आहे धायरी व परिसरातील भक्तगणांसाठी प्रत्येक वर्षी हा भंडारा उत्सव आयोजित करणार असल्याची माहिती यावेळी राकेश मोरे यांनी दिली यावेळी आयोजक युवा उद्योजक राकेश मोरे यांनी कृष्णात ढोणे महाराज यांचा सन्मान केला यावेळी ढोणे महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत संत बाळूमामांचा अभिषेक करण्यात आला आयोजक राकेश मोरे उद्योजक युवराज जाधव विशाल पानसरे प्रवीण कदम कृष्णा पंडित श्रीकांत गाडेकर नंदिनी मोरे दिव्या पानसरे माही मोरे पृथ्वी मोरे रोहिणी पंडित उज्ज्वला मोरे यांच्यासह बाळूमामा यांच्यावर प्रेम करणारे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते अत्यंत भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला सर्वांना जय बाळूमामा नमस्कार डायरी वडगाव ना डायरी मध्ये बाळूमामांचे निसीम भक्त असणारे आपले राकेश मोरे साहेब यांच्या प्रयत्नातून हा जो काय बाळूमामांचा भंडारा उत्सव साजरा केला त्यानिमित्तानं इथं अभिषेक असेल पूजा अर्चा असेल महाआरती असेल आणि अन्नप्रसाद मामांचं निमित्त साधून हे सगळं कार्यक्रम या मोरे दापन त्यांच्या माध्यमातून केलं खरोखरच आनंद वाटला की या निमित्तानं असणारे बाळोमांचे या भागातील परिसरातील भक्त असतील या निमित्तानं मामांचा प्रसाद आणि भंडारा या सर्व भक्तांच्या पर्यंत मोरे कुटुंबियांच्या माध्यमातून सर्व भक्तांचे पोचला खरंच असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या मोरे कुटुंबियांच्याकडून व्हावेत केलेलं कार्य मामांच्या माध्यमातून सिद्धीत जावं आलेली भक्तगण सर्वांना कृपा आशीर्वाद मोरे आशीर्वाद हीच याच्या निमित्ताने भंडाराच्या उत्सवाच्या निमित्तानं मामाच्या माझी मनापासून खूप दिसा इच्छा होती की ढोणे बाजूंना धायरीमध्ये आणायचं आणि भंडाराचं काय काम करायचं मी दर महिन्याला या दर दोन महिन्यात जात असतो पण खूप असं मनापासून एक इच्छा होती की काहीतरी करायचं काहीतरी करायचं महाराजांनी इतपण आणायचं पण ते आज ठरवूया की या माहिती काही करून त्यांना आणायचं म्हणजे आणचं आणि माझ्या अनुभवाचं त्यांना सांगू शकत खूप असे अनुभव आहेत की मी सांगू शकत नाही की मला अक्षरशः बाबू दर्शन झालेलं आहे पण ते मी आता अनुभव सांगू शकतो नाही प्रत्येक पावला मला इतके अनुभव आलेले आहेत की आज त्यांना म्हटलं मी बाळ दोन्ही बाईंच्या कृपेने त्यांना आणावं आणि त्यांच्या कृपेने आशीर्वाद घेऊन सगळ्यांना मांडारचा करून गाव महाराजांनी काय दिलं आहे महाराजांनी खूप माझा आशीर्वाद दिला खूप त्यांनी दिलं जे काय सगळं त्यांच्याच कृपेने आहे आणि त्यांच्या दृष्टीने सगळं चालणार आहे सगळे त्यांच्या कृपया इथं आलोय बरोबर मी युवराज जाधव मला जे काय नाव मिळाले ते संत बाळूमामा आणि आमचे गुरुमाऊली कृष्णा डोने महाराज मी सुद्धा एक म्हणजे मी सुद्धा कधी देवाला मानत नव्हतो पण ज्या वेळेस मी बाळूमामांच्या भक्तीमध्ये उतरलो आणि जेव्हा मला सानिध्य हे आमच्या महाराजांचं लागलं गुरुमाऊली कृष्णा डोने महाराजांचं त्यापासून माझं आयुष्य आणि माझा जे मार्ग होता तो एकदम सुलभ आणि चांगला झाला पण माझ्या आयुष्यामध्ये जे जडण घडण झाली ते फक्त बाळू मामा आणि कृष्णा डोने महाराज यांच्यामुळे झाले त्याबद्दल म्हणजे त्यामुळं मी खूप यशस्वी पण झालेलो आहे आणि खूप आनंदित पण आहे त्याच्यामुळं मी म्हणजे मी स्वतः मला हा अनुभव आलेला आहे धन्यवाद पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा